पाटील सर हे पार पाडतील.
विद्यार्थी मित्र, आज आपण शिवजयंतीनिमित्त इथे एकत्र आलेलो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बडगुजर सर यांनी अमूल्य मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. तसेच मुख्याध्यापक, इतर सहकारी मित्र, माझे बंधू, मला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे माझे सहकारी सर्व कर्मचारी, शिवाभाऊ, विलास नाना या सर्वांचा आभार मानतो. तसेच या कार्यक्रमाला ज्या विद्यार्थ्यांनी हिरिरीने भाग घेतला त्यांचा देखील आभार मानतो. आणि कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी तुम्ही सर्व इथे एकत्र जमला त्याबद्दल तुम्ही तुम तुम्ही तुमचं सर्वांचा आभार मानतो आणि माझा आभार प्रदर्शन इथे संपवतो. जय हिंद, जय भारत.